नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माझ्या हातामध्ये बघताय तुम्ही वरच्या बाजूला व्हिडिओमध्ये व्हिडिओ सुरू आहे, ही कोंबडा वनस्पती. मित्रांनो, ह्या कोंबडा वनस्पती वनस्पतीचा सहा ते सात आजारांवरती आयुर्वेदिक औषध म्हणून उपचार केला जातो मित्रांनो. त्याच्यामध्ये किडनी स्टोन आहे, तोंड येणं आहे, उच्च रक्तदाबाचे बऱ्याच पेशंटला प्रॉब्लेम्स असतात, इवन मधुमेह, साखरेचा प्रॉब्लेम आहे, महिलांमध्ये मासिक धर्मात अतिरक्तस्राव होऊन पोट दुखणे, इवन उन्हाळीचा त्रास, अति जास्त उष्णता त्रा शहरामध्ये होणे, बऱ्याच जणांना बऱ्याच व्यक्तींना आता फंगल इन्फेक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे शहरामध्ये. बर बऱ्याच व्यक्तींना म्हणजे शंभर व्यक्तीमध्ये वीस ते पंचवीस लोकांना फंगल इन्फेक्शन होतं आहे. फंगल इन्फेक्शनसाठी सुद्धा त्याचा खूप छान उपयोग केला जातो मित्रांनो. इवन किडनी स्टोनवरती तर एकदम बेस्ट उपचार असतो त्याचा. त्याबरोबर त्याचबरोबर पोट साफ होण्याचे, पित्ताशयाचे आजार, ज्यांना फॅट बर्न करायचे शरीरासाठी शरीरामध्ये, त्यांच्यासाठी पण एकदम बेस्ट आहे ही कोंबडा वनस्पती. मित्रांनो, वन बाय वन आपण एका वनस्पतीचा त्या यावर एकेका आजारावर त्याचा उपयोग कसा केला जातो ते बघू. आता किडनी स्टोनवरती कोंबडा वनस्पती जी आहे मित्रांनो, ही वनस्पती रानावनात, डोंगराच्या पायथ्याशी, शेतामध्ये कुठेही येत असते. साधारणतः जुलैमध्ये ही उगवायला सुरुवात होते आणि ते दिवाळी पर दिवाळी सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यामध्ये ती काढायला येत असते, म्हणजे तिचं बी वाळतं, तयार होतं. तर हे मोहरीपेक्षाही काळं बी असतं, एकदम बारीक. किडनी स्टोनवरती याचा अतिशय रामबाण उपाय आहे मित्रांनो. सकाळी सकाळी उठल्यानंतर हे दहा ग्रॅम बी घ्यायचं या वनस्पतीचं, एक ग्लासभर पाण्यामध्ये घ्यायचं आणि दुपारी तीन वाजेपर्यंत काही खायचं नाही, फक्त पाणी पित राहायचं. असं सतत सात ते आठ दिवस कंटिन्यू डोस घेतल्यानंतर तुमचा स्टोन ना पूर्णपणे नाहीच होतो. मोस्टली काय होतं, पहिले दोनच डोसमध्ये स्टोन तुमचा निघून जातो पहिल्या दोन दिवसाच्या. पण किडनी क्लीन करण्यासाठी आपण सात आठ दिवसाचा डोस कं रिकमेंड केलेला आहे. बरेच व्यक्तींना काय होतं, सुट्टी नसते, युरिनेशनला जास्त होत असते, त्यामुळे त्यांना हे औषध कसं घ्यायचं हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्या व्यक्तींसाठी हे औषध तुम्ही दर रविवारी घेऊ शकता. दर रविवारी घेतल्याने काय होईल, तुम्हाला यु औषध घेतल्यानंतर खूप वेळा युरिनेशनला जावं लागतं, म्हणजे पाच पाच दहा दहा मिनिटाला युरिनेशनसाठी जावं लागतं लघवीसाठी. मग तुम्हाला उपचार करताना अडचण येणार नाही, म्हणून दर रविवारी घ्या. प एका महिन्याच्या चार रविवार कंटिन्यू औषध घेतलं तरी तुमचा स्टोन निघून जाईल मित्रांनो. पहिल्या दोन रविवारीमध्येच हा स्टोन तुमचा पडून जाईल. आता हा झाला किडनी स्टोन. आता दुसरं, ज्या व्यक्तींना वारंवार तोंड येतं, बऱ्याच व्यक्तींची तक्रार असते की वारंवार तोंड येत असतं, तर त्यांच्यासाठी काय, ह्या दहा ग्रॅम बी घ्यायचं, दहा ते वीस ग्रॅम बी घ्या, त्याची पावडर बनवा, त्याच्यामध्ये मध टाकायचं, साधारणतः एक ते दोन चमचा मध टाकायचं आणि ते चाकायचं. ते चाकल्यानंतर एका दिवसात आलेलं तोंड तुमचं निघून जात असतं मित्रांनो. त्यानंतर बऱ्याच महिलांना, पुरुषांना वारंवार शरीरात जास्त उष्णता असल्यामुळे उन्हाळीचा त्रास होत असतो. त्याच्यासाठी काय करायचं, हे दहा ग्रॅम बी घ्यायचं, एक ग्लासभर पाण्यामध्ये गरम करायचं, एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून ते गरम करायचं, अर्धा ग्लास होईपर्यंत ते काढा तयार करायचा त्याचा आणि तो काढा प्यायचा. एक दोन दिवस कंटिन्यूस पिल्यानंतर पहिल्या ग्लासमध्येच तुमचं ते हे पूर्णपणे शीत बी आहे आणि मूत्रल असल्यामुळे युरिन ट्रॅक इन्फेक्शन लगेच कमी होऊन जाईल, म्हणजे उन्हाळीचा त्रास, ऊन लागणे म्हणतो त्याला, ते पण देखील कमी होऊन जाईल. मित्रांनो, आता पुढचं, बऱ्याच महिलांना मासिक धर्मामध्ये अतिरक्तस्राव होत असतो किंवा पोटात वारंवार दुखत असतं, मासिक धर्म इरेग्युलर होत असतो, त्यांच्यासाठी हा उपचार कसा आहे, दहा ग्रॅम बी एक ग्लासभर पाण्यामध्ये घ्यायचं, ते गरम करायचं, उकळायचं, त्याचा काढा तयार करायचा अर्धा ग्लास होईपर्यंत आणि सतत सात ते आठ दिवस हे कंटिन्यू, पाच दिवस जरी कंटिन्यू घेतला तरी रक्तस्राव देखील थांबेल आणि मासिक धर्म सुरळीत होऊन जातो. त्यानंतर ज्या व्यक्तींना फंगल इन्फेक्शनचा त्रास होतो, हे एक मेन मुद्दा आहे मित्रांनो, फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, याचे डाग पण भरपूर पडत असतात, फंगल इन्फेक्शन लवकर कमी होत नाही, तर एक वीस ते पंचवीस ग्रॅम बी घ्यायचं ह्या वनस्पतीचं, कोंबडा वनस्पतीचं, आणि त्याची पावडर करायची. त्याच्यामध्ये अर्धा चमचा, जे मसाले घेण्यासाठी छोटे चमचे वापरतो त्याच्या त्या त्या अर्धा चमचा त्या पावडरमध्ये मिक्स करायचं बियाच्या आणि त्याच्यामध्ये अलोवेरा जेल मिक्स करायचं, त्याची पेस्ट बनवायची. त्याची पेस्ट बनवल्यानंतर तुम्हाला जिथं अंडर आर्म, पोटाला, जांघेमध्ये फंगल इन्फेक्शन असतं त्याच्यावरती ती पेस्ट सात ते आठ दिवस कंटिन्यू लावा मित्रांनो, पूर्णपणे फंगल इन्फेक्शन झालेलं तुमचं नाहीसं होऊन जाईल, निघून जाईल. आता मधुमेहामध्ये मधुमेहामध्ये बऱ्याच व्यक्तींना साखरेचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांच्यासाठी असा उपचार आहे. दहा ग्रॅम बी एक ग्लासभर पाण्यामध्ये टाका, एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायचं, ते उकळायचं, तो पाऊण ग्लास किंवा अर्धा ग्लास होईपर्यंत त्याचा काढा बनवायचा आणि तो रोज सकाळी उपाशी पोटी प्यायचा. असं पंधरा दिवस कंटिन्युअस केल्यानंतर तुमचा साखरेचं प्रमाण शरीरातलं पूर्णपणे कमी होऊन जाईल. आता पुढील, ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी काय करायचं, ह्या कोंबडा वनस्पतीचं बी घ्यायचं, त्याचे फुलं घ्यायची आणि त्याचा पाला घ्यायचा, त्याचे पानं घ्यायची, ही पानं एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करायची, अंदाजे वंजूळभर आणि दोन चमचे बी भरपूर झालं, वंजूळभर पाला, पानं, फुलं आणि हे बी जर घेतलं एक दोन चमचा तर एक एक लिटर पाण्यामध्ये टाकायचं, ते लिटर ते पाणी उकळायचं, पाऊण लिटर होईल ते अर्धा लिटर होईपर्यंत, आणि ते पाणी रोज सकाळी उपाशी पोटी असं एकवीस दिवस करत राहा मित्रांनो. तुमचा उच्च रक्तदाब देखील कमी होईल, तुमच्या शरीरातला कोलेस्ट्रॉल कमी होईल, तुमच्या शरीरातलं फॅट देखील बर्न होईल, तुमच्या त्या व्यतिरिक्त पोटाच्या समस्या देखील कमी होतील. मित्रांनो, अजून एक, बऱ्याच व्यक्तींना पोट साफ होणे, पित्त, ॲसिडिटीचे प्रॉब्लेम असतात, त्या व्यक्तींनी आठवड्यातून तरी कोंबडा वनस्पतीच्या पाला आणि फुलं याची भाजी करून जर खाल्ली तर हा प्रॉब्लेम त्यांचा शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जाईल मित्रांनो. मित्रांनो, ही कोंबडा वनस्पती शेतकरीला रान गवत म्हणून शेताच्या बाहेर काढून फेकून देत असता किंवा तणनाशकाचा फवारा मारता. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेल ही वनस्पती किती फायदेशीर आहे. तर मित्रांनो, आता बरेच जण काय करतील की म्हणजे ह्या शेतीचं एक पीक म्हणून छोटीशी करू शकता, परिवारापुरता किंवा विकण्यासाठी पण तुम्ही करू शकता. मित्रांनो, खूप छान घरगुती औषध आहे, तुम्हाला कुठेही डॉक्टरकडे जायची गरज नाही, काही करायची गरज नाही, एकदम बेस्ट आहे. विशेष म्हणजे ह्या औषधाचा, घरगुती औषधाचा, कोंबडा वनस्पतीचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही मित्रांनो. मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स करा, तुमच्या भागामध्ये ह्या कोंबडा वनस्पतीला काय नावाने ओळखलं जातं? आमच्या भागामध्ये कोंबडा वनस्पती म्हणता, बाकी काही भागामध्ये कुरडू वनस्पती म्हणता, काही जे काय.